कथेचे नाव सखाराम नावाच्या भक्ताची परीक्षा. स्वामी समर्थांच्या शिष्यांमध्ये सखाराम नावाचा एक निष्ठावान भक्त होता. तो स्वामींची खूप सेवा करत असे. स्वामी महाराज अनेकदा आपल्या भक्तांची परीक्षा घेत असत. एकदा स्वामींनी सखारामला विचारले, "तू माझ्यावर किती प्रेम करतोस?" सखारामने नम्रपणे उत्तर दिले, "महाराज, माझा प्राण तुमच्या चरणी समर्पित आहे." स्वामींनी तात्काळ त्याला सांगितले, "जर तुझे माझ्यावर खरे प्रेम असेल तर जा आणि मी तुला दिलेला तो सोनेरी पेढा खाऊन टाक." पण यात गंमत अशी होती, तो पेढा विषारी होता हे स्वामींना माहीत होते. सखारामला स्वामींची आज्ञा मोडणे शक्य नव्हते, पण पेढा खाल्ल्यास मृत्यू निश्चित होता. त्याने क्षणभर विचार केला आणि स्वामींना वंदन करून तो पेढा खाल्ला. स्वामी महाराजांनी डोळे मिटले आणि सखारामच्या श्रद्धेवर संतुष्ट झाले. काही वेळानंतर सखारामला काहीच झाले नाही. त्याला आश्चर्य वाटले, पण स्वामींनी सांगितले, "ज्यांची श्रद्धा खरी असते त्यांना विष सुद्धा अमृत होते." या लीलेतून स्वामींनी दाखवून दिले की भक्ताची निष्ठा आणि समर्पण हीच सर्वात मोठी शक्ती आहे आणि स्वामींच्या कृपेने भक्ताचे वाईट होऊच शकत नाही. श्री स्वामी समर्थांच्या या कथा भक्तांना जीवन जगण्यासाठी आणि संकटांवर मात करण्याची प्रेरणा देतात. त्यांची शिकवण आजही "भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे" या शब्दातून लाखो लोकांना दिलासा देत आहे. तुम्हाला स्वामींच्या आणखी कोणत्या चमत्काराबद्दल किंवा उपदेशाबद्दल माहिती हवी आहे तर या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.